nilesh lanke यांचा होणारा पक्षप्रवेश सध्या जरी लांबला असला तरी लवकरच ते आमच्यासोबत असतील अशी माहिती खासदार अमोल कोल्हे यांनी माध्यमांना बोलताना दिली. लंके यांचा पुण्यात प्रवेश होणं अपेक्षित होतं, परंतु काही कारणास्तव हा पक्षप्रवेश आता पुढे ढकलला गेलाय. खरं तर लंकेंचा शरद पवार गटातला प्रवेश हा नगर दक्षिणच्या जागेवरून अडलाय. लंके यांची घरवापसी म्हणा किंवा पक्षप्रवेश म्हणा, या पक्षप्रवेशामागचं राजकारण नगर दक्षिण लोकसभेकडती बोट दाखवत आहे. एकीकडे अजित पवारांना महायुतीमधून लोकसभेच्या फक्त 4 जागा मिळणार आहेत आणि त्या 4 जागांमध्ये रायगड, बारामती, शिरूर आणि परभणी असल्याची चर्चा सुरू होती आणि या चर्चेवरून लंकेंना हे लक्षात आलं असावं की नगर दक्षिणमधून भाजप आपलाच उमेदवार रिपीट करेल, म्हणजे लंकेंना काय लोकसभेची संधी पुन्हा मिळणार नाही. मग निलेश लंके हेच लोकसभेचं गणित सोडवण्यासाठी थेट मोठ्या पवारांकडे परतण्याच्या विचारात आहेत. जर अजित पवार गटात राहून उमेदवारी मिळणार नसेल तर शरद पवार गटांसोबत जाऊन विद्यमान खासदार सुजय विखे पाटलांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा लंकेंचा प्लॅन आहे. पण त्यांचा हा पक्षप्रवेश कुठं अडलाय? शरद पवारांनी लंकेंना तिकीट दिलं तर नगरमध्ये विखेंविरोधात लंके असा लोकसभेचा सामना होणार आहे का? पण 2019 निवडणुकीत ज्या सुजय विखेंसाठी भाजपने पायघड्या घातल्या होत्या त्याच सुजय विखेंना भाजप पुन्हा तिकीट देणार आहे का? कारण भाजपकडे राम शिंदेंचाही ऑप्शन इथून आहेच. पाहूयात नगरमध्ये नक्की काय सुरू आहे. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सुरुवातीला या लोकसभेत कुणाची किती ताकद आहे हे पाहून घ्या, म्हणजे पुढची गणितं कळतील. दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील एकूण 6 विधानसभा जागांपैकी श्रीगोंदेचे आमदार बबनराव पाचपुते आणि शेगाव पाथर्डीचे आमदार मोनिका राजळे असे 2 आमदार भाजपचे आहेत. बाकी या मतदारसंघात एकत्रित राष्ट्रवादीची ताकद मोठी होती. तब्बल 4 आमदार या मतदारसंघात होते, परंतु राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ही ताकद विभागली गेली आहे. शरद पवार गटाकडे रोहित पवार आणि प्राजक्त तनपुरे राहिलेले आहेत, तर अजितदादा गटाकडे संग्राम जगताप आणि निलेश लंके असे दोघे आहेत. ठाकरे गट आणि काँग्रेसचा इथं एकही आमदार नाहीये. पण आता निलेश लंके जर शरद पवार गटात आले तर मग इथं शरद पवार गटाची ताकद प्लसमध्ये जाते. विद्यमान खासदार भाजपचे असल्या कारणाने या जागेवरती महायुतीमधून भाजपचा दावा आहे. इथं सेनेचा एकही आमदार नाहीये, त्यामुळे शिंदे गटाचा दावा असण्याचं कारणच नाही. राहिला प्रश्न अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा, तर इथं दादा गटाकडे 2 आमदारांची ताकद आहे. पण मुद्दा तिथंच येऊन थांबतो, तो म्हणजे महायुतीमधील जागा वाटप अजूनही स्पष्ट झालेले नाहीये. पण गेल्या काही काळापासून निलेश लंके यांनी थेट सुजय विखेंना आव्हान देत पक्षचिन्ह कोणतं हे स्पष्ट न करता उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं बोलून दाखवले. राष्ट्रवादी पक्ष एकसंघ असताना लोकसभेच्या उमेदवारीसाठी आमदार लंकेच प्रमुख दावेदार ठरले होते, परंतु नंतर ते अजितदादा गटाकडे गेले. तरीही त्यांची पत्नी जिल्हा परिषद माजी सदस्य म्हणजे राणी लंकेंची राजकीय कार्यक्रमात वाढती हजेरी पाहता, शिवस्वराज्य यात्रा पाहता अशा माध्यमातून निलेश लंकेंनी आपली दावेदारी कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात निलेश लंके पूर्वीपासूनच या जागेसाठी उत्सुक आहेत, पण महायुतीमध्ये दादा गटाला 4च जागा मिळणार आहेत, त्यात नगरच्या जागेचं नावच नाहीये आणि हेच कारण आहे निलेश लंके यांच्या शरद पवार गटात जाण्याचं. पण तिकडे जाऊनही, शरद पवार गटात जाऊनही लंकेंना उमेदवारी मिळणार आहे का? तर याचं उत्तर हो असं म्हणावं लागेल, कारण की महाविकास आघाडीत या मतदारसंघावर शरद पवार गटाने दावा केलाय खरा, पण पवार गटाकडे नगरच्या जागेवर सक्षम उमेदवार नाहीये. पक्षफुटीच्या आधी निलेश लंकेच उमेदवार असणार असं बोललं जात होतं, मात्र त्यांनी अजित पवारांचा रस्ता धरलाय. लंकेंशिवाय कोणता पर्याय असू शकतो यासाठी केलेल्या चाचपणीत आमदार रोहित पवार, आमदार प्राजक्त तनपुरे, प्रताप ढाकणे, राजेंद्र फाळके यांची नावं समोर आलेली, पण यातल्या कुणीही नगरची लोकसभा लढवण्याची तयारी दाखवलेली नाही. खासदार सुजय विखे यांच्यासमोर महाविकास आघाडीत आव्हान निर्माण करण्याची ताकद निलेश लंके यांच्यामध्येच असल्याची वरिष्ठ पातळीवरती चर्चा झाल्याचंही म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच निलेश लंकेंना जितकी गरज आहे तितकीच शरद पवार गटाला देखील निलेश लंके यांच्या उमेदवाराची गरज आहे, हेच इथं स्पष्ट होत आहे. भले निलेश लंके यांनी अजितदादांसोबत जाण्याचा निर्णय घेतला असला तरी लंके शरद पवारांच्या विरोधात राजकारण न करता सावध भूमिका घेत आलेत. दोन्ही गटाशी जाणीवपूर्वक जुळून घेतला आणि यातूनच परतीचे दोर कापले जाऊ नये याचीही काळजी त्यांनी घेतली. याचाच प्रत्यय त्यांच्या बॅनरबाजीमध्येही दिसून आलाय. सोशल मीडियावरती प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या पोस्टर्सवरती शरद पवार, अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांच्यासोबतच सुप्रिया सुळे आणि सुनील तटकरे यांचा फोटोंचा देखील त्यांनी वापर करत आले. असो, महाविकास आघाडीत जर नगर दक्षिणची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सुटली तर निलेश लंके उमेदवार असतील असं जवळपास स्पष्ट सांगण्यात येत आहे. हे झालं निलेश लंके यांचं. आता पाहूयात विद्यमान खासदार सुजय विखेंच्या उमेदवारीचं काय. याआधी जेव्हा विखेंना नगर लोकसभेची उमेदवारी मिळाली होती तेव्हाचं राजकारण तसं बरंच इंटरेस्टिंग होतं. म्हणजे 2019 मध्ये सुजय विखेंचे वडील राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसमध्ये होते, विरोधी पक्षनेते होते. तेव्हा नगर लोकसभेची जागा आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसकडे होती, शिर्डीची जागा राखीव होती आणि त्यामुळे विखेंना नगरची जागा हवी होती. पण ही जागा काँग्रेसला सोडण्यासाठी पवारांनी नकार दिलेला. त्यामागे अर्थातच पवार विरुद्ध विखे राजकीय संघर्षाचं कारण सांगितलं गेलं. दुसऱ्यांच्या नातवाची जबाबदारी माझी नाही असं पवारांचं विधान त्या काळी होतं आणि म्हणूनच शेवटी विखे पिता पुत्रांनी भाजप प्रवेश केला आणि नगरच्या जागेची उमेदवारीही मिळवली आणि जिंकून आणली. काँग्रेसमधून भाजपमध्ये आल्यानंतर सुजय विखे पाटलांनी या लोकसभा मतदारसंघात भाजपला मजबूत स्थान मिळवून दिलंय. विखेंनी केवळ लोकसभा मतदारसंघापुरतंच नाही तर दिल्लीत देखील भाजपचं वजन निर्माण केलंय. दुसरीकडे भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आपल्या मुलाला पुन्हा लोकसभेची संधी मिळवण्यासाठी दिल्लीच्या वाऱ्या वाढवल्याचं पाहायला मिळतंय. थोडक्यात गेल्यावेळी उमेदवारीसाठी पक्ष सोडायला तयार झालेले विखे यावेळेस देखील उमेदवारी मिळून राहतीलच, पण 2019 मध्ये होती तशी परिस्थिती आता नाहीये. आता सुजय विखेंना भाजपमधूनच इच्छुकांचं आव्हान आहे. माजी जिल्हाध्यक्ष भानुदास बेरडही या शर्यतीमध्ये उतरले आहेत, तर माजी मंत्री आमदार राम शिंदे यांनीही नगर लोकसभेच्या जागेवरती दावा करायला सुरुवात केली.
गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर राम शिंदे आणि सुजय विखे यांच्यात शीतयुद्ध सुरू झालं होतं. आपला पराभव हा विखे कुटुंबामुळेच झाला असल्याची तक्रार राम शिंदेंनी केली होती. त्यामुळं विरोधाचं राजकारण करायचं म्हणून लोकसभेच्या जागेवर दावेदारी करत आहेत का असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पण शिंदे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात आणि त्यामुळे शिंदेंच्या उमेदवारीवरील दावाही गांभीर्याने घ्यावा लागतोय. समजा विखे किंवा शिंदे यापैकी कुणा एकाला महायुतीमधून तिकीट मिळालं तर निलेश लंके हे राष्ट्रवादी शरद पवार गटात जातील आणि महायुतीच्या उमेदवाराविरोधात दक्षिण नगर लोकसभा निवडणूक लढवतील किंवा मग आपली पत्नी राणी लंके यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलं जाईल. असं जर झालं तर मग सुजय विखे यांची पत्नी धनश्री विखे किंवा आई शालिनी विखे यांनाही लोकसभेच्या मैदानात उतरवलं जाईल. ही जागा नेमकी कुणाच्या वाट्याला येणार त्यावर निलेश लंके यांच्या उमेदवारीचं गणित अवलंबून आहे. पण जर का महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार गटाला सुटलीच नाही आणि ठाकरे गटाला सुटली तर मग शंकरराव गडाख हे सेनेकडून उमेदवार असतील असाही दावा केला जातोय. पण तुम्हाला काय वाटतं, नगरमध्ये कुणाविरुद्ध कोण असेल? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.